नमस्कार मित्रांनो, गावरान गवारीची भाजी खाण्याचे जबरदस्त फायदे. अनेक समस्यांवर गुणकारी गवार. फायदे वाचल्यावर भाजी आवडीने खाल. हिरव्या भाज्या केवळ आरोग्यासाठीच नव्हे तर अनेक गंभीर आजारांशी लढण्यासाठीही मदत करतात. त्यामुळेच भारतीय आहारात अनेक विविध प्रकारच्या हिरव्या भाज्यांचाही समावेश केला जातो. गवार ही त्यातीलच एक भाजी आहे. गवारीच्या भाजीचं नाव जरी ऐकलं तरी अनेकजण नाक तोंड मुरडतात. पण तुम्हाला ठाऊक आहे का, गवारीची भाजी खाण्याचे खूप चमत्कारी फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊयात गावरान गवार खाण्याचे संपूर्ण फायदे. गवारीच्या शेंगेची भाजी हा फायबरचा उत्कृष्ट स्रोत आहे. तसेच ही भाजी अ, ब, क आणि के ही जीवनसत्वे भरपूर प्रमाणात प्रदान करते. त्यात कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस व पोटॅशियम हे उपयुक्त घटक देखील आढळतात. गवारीची भाजी शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून हृदयाला निरोगी ठेवते. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, पोटॅशियम असल्यामुळे हृदयाच्या अनेक समस्यांपासून बचाव होतो. रक्तातील साखरेचं नियंत्रण होतं. तसेच त्वचेसाठी आणि बद्धकोष्ठता यामध्येही खूप उपयोगी आहे. बंदरी किंवा संकरित वाणांच्या गवारीच्या झाडांच्या शेंगा देशीच्या मानाने थोड्या मऊ असतात. तोडताना फारसा त्रास होत नाही. पण दोन्हीही वाणांच्या शेंगा तोडताना बरोबर गुच्छाच्या बेचक्यात दोन बोटांनी नीट तोडाव्या लागतात, नाहीतर शेंग अर्ध्यातून तुटून हातात येते. संकरित वाणाला शेंगा भरपूर येतात आणि झाडही उंच वाढतंय. या संकरित शेंगा तोडून कंटाळा येतो, पण झाडाला शेंगा लागायच्या काय कमी होत नाहीत. या संकरित गवार शेंगा चवीला थोड्याफार गोड असतात. पक्का रंग आणि देखणं रूप यामुळे या शेंगाही बाजारात लवकर संपतात. गवारीच्या कोवळ्या शेंगांचा भाजीसाठी उपयोग केला जातो, तर सुकलेल्या बियांचा उसळ म्हणून उपयोग केला जातो. गवारीचे पीक गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यात जनावरांसाठी हिरवा चारा आणि हिरवळीचे खत म्हणूनही वापरले जाते. तर मित्रांनो, हे होते गावरान गवार खाण्याचे फायदे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.